उमरगा. लहानपण देगा देवा, मुंगी साखरेचा रवा. संत तुकारामांच्या या ओळी आठवल्या की प्रत्येकाला बालपणात हरवून जावं असं वाटतं. प्रत्येकाच्या आयुष्यातील आनंददायी क्षण म्हणजे बालपण. मात्र हेच बालपण डोंबाऱ्याच्या मुलांना कधीच नशिबात येत नाही. शाळेत जाऊन शिकण्याच्या व स्वच्छंदीपणे बांगडण्याच्या, खेळण्याच्या वयात कुटुंबांची उदरनिर्वाहाची जबाबदारी उचलत दोरीवर कसरतीचे खेळ करून पैसे कमवण्याची वेळ साहिल या चिमुकल्यावर आली आहे. याच खेळाच्या भरवशावर कुटुंबाला दोन वेळचे अन्न मिळेल म्हणून त्याने बालपण हरवले. हाताला काम नसल्याने आपले बिऱ्हाड पाठीवर घेऊन छत्तीसगड राज्यातील एका लहान ग्रामीण भागातून रामा नंट हा तरुण त्यांचा 7 वर्षांचा साहिल मुलांसह घेऊन पोटाची खळगी भरण्यासाठी दोरीवरचा खेळ दाखवून गोवोगावी भटकंती करीत दिनांक 10 रोजी शहरात दाखल झाले आहेत. उमरगा शहरातून गेलेल्या राष्ट्रीय महामार्गाच्या बाजूला असलेल्या रस्त्याच्या कडेला गुणिले आकाराचे दोन खांब एकमेकांसमोर उभे केलेले आणि त्याला जोडणारा दणकट दोरखंड बांधलेला दिसला. जमिनीपासून तब्बल 5 ते 6 फूट उंचीवर दोरीवर 7 वर्षाचा साहिल नावाचा मुलगा हातात काठी पकडून एक टोक ते दुसरे टोक आपले तोल सांभाळत दोरखंडावर पुढे चालत होता. खाली देशभक्तीपर गाणे लावण्यात आले होते आणि रस्त्यावरून येणारे जाणारे नागरिक हे सर्व पाहून बाजूला ठेवलेल्या ताटात मनाला येईल तितके 10, 20, 50 रुपये टाकायचे. यावेळी या डोंबाऱ्यांनी आपली व्यथा मांडत सरकारवर आणि आपल्या नशिबावर खापर फोडले. शिक्षण नसल्याने आम्हाला कोणीही जवळ करत नाही, कोणत्याही योजना मिळत नाहीत. आम्हाला शाळेत घालण्यासाठी आईवडिलांकडे पैसे नसल्याने आम्हाला असे रस्त्यावर सर्कशीचे खेळ करून दाखवावे लागतात. दिवसाला जे 500-600 रुपये मिळतात यातून आमचा एक दिवस निघून जातो. पुन्हा दुसऱ्या दिवशी सकाळी उठून हेच करायचं. असे पिढ्यानपिढ्या चालत आलेल्या या व्यवसायात मी, माझा पुतण्या आणि पुतणी ही पिढी देखील काम करत आहे. केंद्र शासनाकडून हजारो योजनांची माहिती पंतप्रधान देतात, मात्र या योजना या गरीब मुलांच्या आणि त्यांच्या परिवाराच्या नशिबातच नाहीत. असेच काही चित्र आजही पाहायला मिळत आहे. सूर्या मराठी न्यूजसाठी ऋषिकेश सुरवसाय, उमरगा, धाराशिव.
मेरा नाम रामा है, हम छत्तीसगढ़ से आए हैं और हम खेल दिखाते हैं। और मेरा भाई है वो जो खेल दिखाता है, रस्सी के ऊपर में चलता है, वो 7 साल का है, मैं 21 साल का हूँ। और ऐसे ही हमारा दादा पुरखा था, ये इसी में खेल दिखाता है और जीवन यापन इसी में होता है हमारा।
गुजारा कैसा होता है आप लोगों का?
इसी में होता है गुजारा, हमारा पेट पालना इसी में होता है। हमारा दादा पुरखा ये इसी में खेल दिखाता है।
कितनी उम्र से कर रहे हो ये?
ये अपना बचपन से कर रहे हैं।
बचपन से?
हाँ, जब से लॉकडाउन हुआ हुआ जब से।
जब से।
हाँ।
ये वो सीजन में होता है क्या ऐसा कुछ?
ऐसे आषाढ़ में निकलते हैं, होली में घर चले जाते हैं।
ऐसा है।
हाँ।
किधर किधर से जाते हो?
ये जम्मू कश्मीर, हरियाणा, पंजाब, सब तरह का ऑल इंडिया घूमते हैं।
पूरा इंडिया?
हाँ, पूरा इंडिया।
चलो.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.